नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. केंद्रीय मंत्री नारायण राणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या भेटीला पोहोचल्यानंतर राजकीय भुवया उंचावल्या आहेत. अभय नेत्याचे सह्याद्री अतिथीगृहात बंद दाराआड चर्चा झाल्याने राजकीय चर्चा रंगली आहे. आणि दुसरीकडे काही दिवसापूर्वीचे राज्यसभा निवडणुकीमध्ये उमेदवारीतून पत्ता कट झाल्यानंतर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचे वक्तव्य केले आहे. आणि दुसरीकडे आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मी इच्छुक नसून उमेदवारी संदर्भातील निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील अशी सूचना प्रतिक्रिया नारायण राणे यांनी रत्नागिरीमध्ये बोलताना दिल्या होत्या. त्यामुळे नारायण राणे हे राज्यसभेचे उमेदवारीतून पत्ता कट झाल्यानंतर नाराज तर नाही असा प्रश्न उपस्थित झाला होता. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नारायण राणे हे लोकसभेचे रिंगणात असतील की नाही याचा आता पुन्हा एकदा चर्चा सुरू आहे. कधीकाळी रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे दोन्ही जिल्हे म्हणजे नारायण राणे यांचे बालेकिल्ला असे समीकरण होते. पण सध्या मात्र नारायण राणे राजकीय ताकद पाहता असं म्हणता येत नाही, याबाबत मात्र शंका असे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राणे कुटुंबाची ताकद असली तरी रत्नागिरी जिल्ह्यात दिसून येत नाही. त्यामुळे महायुतीतील इतर लोकप्रिय त्यांना किती मदत करतात यावर सारी गणिते अवलंबून असणार आहे. विशेष बाब म्हणजे समता बंधूंचा रोल देखील यामध्ये महत्त्वाचा ठरणार आहे. कारण समतांना उमेदवारी नाकारल्याचा त्याचा परिणाम राणेंच्या मतदारांवर होईल का, हा फॅक्टर लोकसभा निवडणुकीतून महत्त्वाचा ठरेल असे राजकीय जाणकारांचे मत आहे. दुसरीकडे ठाकरे गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊतांचा तळागाळात असलेला दांडगा जनसंपर्क शिवसेनेतील बंडानंतर देखील ठाकरे गटात न झाल्याने मोठ्या प्रमाणातील फाटाफूट, राणेंची रिपाइंची बाजू असलेली भूमिका, 2024च्या विधानसभेतील पराभवानंतर राणेंची रत्नागिरी जिल्ह्यातील कमी झालेला जनसंपर्क तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील त्यांना महायुतीतील असणाऱ्या समता बंधूंची मिळणारी साथ तसेच राणे समर्थक आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये अद्याप न झालेले मनोमिलन या बाबी देखील दुर्लक्ष करणार चालणार नाही. पण या साऱ्यामध्ये एक गोष्ट मात्र नक्की आहे. कोकणातील यंदाची लोकसभाची निवडणूक रंतदार चौरशीची आणि सर्वच राजकीय नेत्यांच्या दृष्टीने त्यांच्या राजकीय पुण्याईची गोष्ट पाहणारी असणारे हे लक्ष आहे. त्यामुळे नारायण राणे यांनी लोकसभा डोळ्यासमोर ठेवून रत्नागिरीतील जमीन तयार करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून प्रयत्न करीत नाही, अशीही चर्चा आहे. शिवसेना शिंदे गटाचे महाअधिवेशनात एकनाथ शिंदे यांनी नारायण राणे आणि राज ठाकरे यांचा उल्लेख करताना उद्धव ठाकरे यांच्यावर तोफ डागला होता. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? केंद्रीय मंत्री नारायण राणे थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर भिडले, थेट बंद दाराआड चर्चा, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.